गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग आणि या मार्गावर चालून स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणणे सद्गुरूच्या कृपेने हा मदत फाउंडेशनचा मुख्य उद्देश आहे. स्वतः साधना करायची, स्वतः प्राणायाम करायचा. आणि ही साधना म्हणजे काय? ही श्वासाची साधना आहे, हा प्राणायाम आहे. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी या अष्टांग योगाचे 8 अंग नुसतंच ह्या कानाने ऐकून ह्या कानाने सोडून द्यायचे नाहीत, याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. आणि यम नियम काय आहे? सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. पण तुम्हाला सांगतो, ही माया, हे जगत म्हणजे उकिरडा आहे, उकिरडा. इथं यम नियमांचं पालन करणं म्हणजे महाकठीण काम, महाकठीण काम. आपण अपरिग्रह करायला जावं, समोर गुलाबजामुन दिसतो. ब्रह्मचर्याचा मनात विचार येतो न येतो, कुठून तरी थोडाफार येतो, तेवढ्यात आपल्या मोबाईलवर, आपल्या इंटरनेटवर काही काही कॅटरीना कैफ किंवा ऐश्वर्या राय किंवा अजून सनी लिओनी असे अशा हावभाव करतात आणि अशा भ्रूलीला करतात की मला खरंच खरंच अशक्य वाटतं. 17-18 वर्षाचे कोवळे पोरं ज्यांच्यात हार्मोन्सचा उद्वेग इतका असतो, कसं काय ते स्वतःचं ब्रह्मचर्याचं पालन करू शकतील? पण मी तुम्हाला सांगतो, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. दिवसेंदिवस या जगात यम नियमांचं पालन करणं अवघड होत चाललेलं आहे. पूर्वीच्या काळात भौतिक संसाधनं एवढे नव्हते. इथं आपल्याला कुकर शिवाय होत नाही, मिक्सर शिवाय किचन चालत नाही, फिरायला स्कूटर शिवाय आपल्याला जाता येत नाही. भारी भारी चांगल्या चांगल्या लक्झरियस गाड्या पाहिजेत. आणि हे हरणं हे विज्ञान आपल्याला दाखवतं. हरणं दाखवणं म्हणजे कळलं का तुम्हाला? जसं लहान मुलाला एखादं ह्या रंगाचं खेळणं, मग हे दुसरं खेळणं, हे तिसरं खेळणं, आणि मग आपल्या आशा आणि तृष्णा वाढत जातात. आपली शारीरिक आणि आर्थिक कॅपॅसिटी सुद्धा नसताना आपण म्हणतो, आपण काय म्हणतो, अरे यार कसा तरी फ्लॅट तरी घ्यावा. फ्लॅट घेऊन होतो न होतो तेवढ्यात नवऱ्यासमोर बायको टार्गेट ठेवते, फ्लॅट जरा छोटाच पडतो बरं का आपल्याला, आता आपल्याला 2 मुलं झालेत, आपल्याला बंगल्यात जायला पाहिजे. बरं, बंगल्याचा विचार करतो न करतो, प्लॉटची किंमत काढतो न काढतो, तेवढ्यात बायको म्हणते गाडी जरा जुनीच झाली हो, गाडी जरा अपग्रेड केली पाहिजे. विषय समजला का तुम्हाला मला काय म्हणायचंय?
हे विज्ञान वेगवेगळे हरणं दाखवत जातं, आशा आणि तृष्णा वाढत जातात आणि माणसाला भगवंताची आठवणच होऊ शकत नाही. आणि भगवंताची आठवण न होणं म्हणजे काय? आपल्या मनुष्य जीवनाचा वेस्टेज होणं, वेस्टेज, वाया जाणं. मनुष्य देहाची या ज्ञानी सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. याच जन्मात मनुष्य देहातच हे शक्य आहे, कारण आत्मानुआत्म विवेक बुद्धी फक्त मनुष्याला आहे, फक्त मनुष्याला आहे. मनुष्य हा एक चौफुला आहे, हा भगवंताकडे पण जाऊ शकतो आणि तो खाली पतित पण होऊन खाली अधम योनीमध्येही त्याचा परिभ्रमण होऊ शकतं. 84 लक्ष योनींमध्ये फिरून आज तुम्हाला हा मनुष्य जन्म लाभलेला आहे. याचं सार्थक करून घेण्यासाठी आत्मानुआत्म विवेक जागृत ठेवून, मी अजिबात म्हणत नाही की या विज्ञानाचे हरण तुम्ही बघू नका. मी असं म्हणतो, संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. कुछ भी छोड़ने की जरूरत नहीं है. जो छूटना है वो छूट जाएगा, जो गलना है वो गल जाएगा. फक्त पाहिजे सद्गुरुची कृपा. प्रभु मैं जैसा तैसा तेरा, हरी मैं जैसा तैसा तेरा. मी जसा आहे तसा आहे. मला माहिती आहे, मला माहिती आहे मी या मायेच्या उकिरड्यामध्ये लोळतोय. मला माहित आहे की मी या मायेच्या उकिरड्यामध्ये लोळतोय. मी शेणातच राहतो, शेणच खातो, शेणच पितो, माझ्या अंगाचा दुर्गंध येतो. या उकिरड्यात शेणातल्या किड्याप्रमाणे मी राहतोय. हो, याची मला जाणीव आहे. आणि याची नुसती जाणीव असणं हे सुद्धा महद भाग्याचं लक्षण आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, या शेणातल्या किड्यांना माहीतच नाही की ते शेणात आहेत. विषय समजला का तुम्हाला? या शेणातल्या किड्यांना माहीतच नाहीत की ते शेणात आहेत. पण ज्याचा आत्मानुआत्म विवेक जागृत झाला आणि त्याला कळलं की मला या मायेतून बाहेर पडायचं आहे, आणि मग तो या शेणातून बाहेर निघण्यासाठी प्रयत्न करतो, तो नशीबवान. तो प्रयत्न करतो म्हणजे काय? तो बद्ध जीव होता. बद्ध जीव म्हणजे काय? त्यांना माहीतच नाहीये की ते शेणात गडबडतायत, शेणात लडबडतायत. त्या उंबरातले किडे मकोडे उंबरी करती लीला, जग हे बंदिशाळा. त्या उंबरातल्या किड्यांना माहीतच नसतं की जग काय आहे. त्यांना वाटतं एवढंच जग आहे. अगदी तसंच सामान्य मनुष्य या मायेमध्ये लडबडत असतो आणि त्याला माहीतच नाही की याच्या पलीकडे एक जग आहे, याच्या पलीकडे एक सूक्ष्म जग आहे, याच्या पलीकडे एक परमात्म्याचं, एक जगत नियंत्याचं जग आहे. आणि तो कधीही त्याचा अंश असून सुद्धा त्याच्यापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करत नाही. हे मोठं दुर्दैव आहे. आणि साधू संत काय करतात?
नित्य जागवतात, नित्य या शेणातल्या किड्यांना सांगतात की अरे तुम्ही शेणात गडबडून राहू नका, उठा, जागृत व्हा. पण तोच उठू शकतो, तोच जागृत होऊ शकतो ज्याची इच्छा आहे. बाकी सद्गुरूने त्याला कितीही उभं करण्याचा प्रयत्न केला आणि कितीही जागृत करण्याचा प्रयत्न केला तरी जोपर्यंत त्याची स्वतःची इच्छा होत नाही तोपर्यंत तो जागृत होऊच शकत नाही. तर सगळ्यात पहिले ती जिज्ञासा, ते ज्ञान झालं पाहिजे की मी ऑलरेडी मायेत आहे, मी ऑलरेडी उकिरड्यात आहे, मी ऑलरेडी उंबरातला किडा मकोडा आहे. मला या उंबरातल्या किड्या मकोड्यासारखं जीवन जगायचं नाही, मला उंबरातून बाहेर यायचं आहे. असं कुणाला वाटतं? ज्यांना वाटतं ते जिज्ञासू, ज्यांना वाटतं ते जिज्ञासू. त्यांच्यात त्यांच्या जिज्ञासेमुळे आपोआपच सद्गुरूचा आविर्भाव होतो. सद्गुरू सगळीकडे आहे. सद्गुरू ही व्यक्ती नाही, ती शक्ती आहे. एकदा तुमच्या आत ती तितिक्षा, ती जिज्ञासा तर जागृत झाली पाहिजे. आणि एकदा का ती तितिक्षा आणि जिज्ञासा जागृत झाले की तुमच्या आयुष्यात सद्गुरू येणार म्हणजे येणार. आणि एकदा का सद्गुरू आलेत की सद्गुरू त्या आईसारखी असते, सद्गुरू त्या आईसारखी असते. आई काय करते, आपलं पोरग त्यांनी त्या बाळातण्यामध्ये किती हागून ठेवलं आणि किती मुतून ठेवलं, आई काय करते, त्याला तसंच पडू देते का? काय करते, त्याला साफ करते, त्याला उचलते, त्याला कडेवर घेते. तसे आपले सद्गुरू असतात. आपण कितीही मायेत आणि कितीही या शेणात गडबडलो आणि कितीही दूषित झालो तरी सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. पण तुम्हाला सांगतो, इथं पण अजून एक हास्यास्पद गोष्ट घडते. सद्गुरू कोणता करावा, सद्गुरूवर विश्वास ठेवावा की नाही ठेवावा, आसाराम बापू भेटला तर माझं कसं व्हायचं, विषय लक्षात आला का तुमच्या? आणि त्याच्यामुळे मत मतांचा गलबला आणि कोणी माने ना कोणाला. आणि म्हणून अजूनही सामान्य माणूस जरी जिज्ञासा जागृत झाली तरी सद्गुरूंपासून किंवा एखाद्या लाईव्ह मास्टर पासून दोन हात दूरच राहतो. नको बाबा, आपलं आपलं मंदिरात जायचं बरं का, 5-10 रुपये देऊन टाकायचे, नारळ फोडायचे, बस एवढंच अध्यात्म बरं आहे आमच्याकरता. एखाद्या सद्गुरूच्या नादी लागलो घेऊन गेला मला पळवून तर कुठे. असं असं वाटून तुम्हाला सांगतो, जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती. आणि पुन्हा सांगतो, सद्गुरू ही व्यक्ती नाही, सद्गुरू ही ऊर्जा आहे, सद्गुरू ही शक्ती आहे. तुम्ही ऑनेस्टली, तुम्ही प्रामाणिकपणे म्हणा तर खरं, हरी मैं जैसा तैसा तेरा. मला माहिती आहे माझा वास येतोय, मला माहिती आहे माझा दुर्गंध येतोय, मला माहिती आहे मी पापाचरण केलेलं आहे, मला माहिती आहे मी उकिरड्यात लोळतोय. पण तुम्हाला सांगतो, जर तुमच्यात ती ऑनेस्टी आणि ती ट्रान्सपरन्सी जर असेल ना, काय ए हरी मैं जैसा तैसा तेरा, जेव्हा एखाद्या बाळातल्या शेणात त्याच्या त्याच्या शौचामध्ये ते बाळ लडबडलेलं जरी असलं, पण जर का ते रडायला लागलं, आई पहिले दुर्लक्ष करू शकते. ती जर स्वयंपाकात बिझी असेल, दुसऱ्या कामात बिझी असेल, तर केले असेल लघवी तर it's okay. झोळीमध्ये खाली लघवी पडताना जरी दिसली आईला तरी काय म्हणते, जाऊ दे झोपलेलं आहे तोपर्यंत झोपू द्या. पण जेव्हा ते बोंबलायला लागतं तेव्हा हातातलं काम सोडून त्या बाळाला घेते. विषय समजून घ्या, अगदी सेम टू सेम असाच आपला सद्गुरू असतो. जर आपण झोपून राहिलो ना, जागृतच झालो नाही ना, तर त्याच लघवीमध्ये आपल्याला पडून राहावं लागेल. पण आपण दररोज सकाळी साधना सेवा सत्संग करतो, म्हणजे हे हरी मैं जैसा तैसा तेरा, असा आपला अतिशय प्रांजळ भाव उत्पन्न झाला पाहिजे. भाव बळे आकळे येरवी ना कळे. आणि अशा सद्गुरूचा आविर्भाव आपल्या आयुष्यात झाला की सद्गुरू आपल्याला धुवून पुसून धुवून पुसून स्वच्छ करतात. आणि तुम्हाला सांगतो, आपला आपला व्यक्तित्वाचा सुगंध यायला लागतो. कुणामुळे? आपल्या सद्गुरूंमुळे. हे काम आहे आपल्या सद्गुरूंचं. आपले सद्गुरू आपल्याला आपल्या व्यक्तित्वाला रिशेपिंग करतात, रिशेपिंग करतात. आणि प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी असते बरं का. प्रत्येक सद्गुरूची, प्रत्येक आत्मानुभवी. मी सद्गुरू कुणाला म्हणतो? ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, जो आत्मसाक्षात्कारी आहे, जो चराचरात परमेश्वराला बघतो, कुणाचाही द्वेष करत नाही, कुणाचीही ईर्ष्या नाही, कुणाचाही द्वेष नाही, सर्वांवर मायेसारखं म्हणजे आईसारखं अनकंडिशनल लव ज्याच्या हृदयी, ज्याच्या अंतर्यामी नित्य वसत असत, तो सद्गुरू, तो सद्गुरू. आणि त्याचा आविर्भाव आपल्या आयुष्यात झाल्यानंतर तो ते ज्ञानामृत पाजून, ज्ञानामृत पाजून आपल्याला जागृत करतो की अरे या उकिरड्यातून बाहेर ये आणि ते परमात्म्याचं जग बघ किती सुंदर आहे, ते प्रकाशमय जग. आणि त्या अंधकारातून प्रकाशाकडे जो घेऊन जातो तो गुरु. गु रू, आपल्या आयुष्यातला गु म्हणजे अंधकार जो दूर करतो तो गुरु. आणि जो आपल्याला ज्ञानाचं त्याचं बोध वचन आपल्या कानात ते बोध अमृत कानात ओतून आपल्याला ज्ञानी करतो तो सद्गुरू. आणि असा सद्गुरू, अशा सद्गुरूची परंपरा आपल्याला लाभलेली आहे. आपण नशीबवान आहोत. प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी असते. कोणी कीर्तनाच्या माध्यमातून, तर कोणी भारुडाच्या माध्यमातून, तर कोणी अभंगाच्या माध्यमातून, तर कोणी दोह्यांच्या अभंगातून, कोणी कवितेच्या माध्यमातून किंवा कोणी माझ्यासारखी बडबड करून इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो. ज्याच्या त्याच्या स्टाईलने, ज्याच्या त्याच्या स्टाईलने. कोणी आमदार बनून पण लोकांना जागृत करू शकतं, कोणी गृहिणी बनून पण लोकांना जागृत करू शकतं, कोणी डॉक्टर बनून पण लोकांना जागृत करू शकतं. इथं रिस्ट्रिक्शन नाहीये काही, इथं कुणाचंही कसाच रिस्ट्रिक्शन नाही. पुन्हा हे मिळणार नाही जीवन, पुन्हा हे मिळणार नाही जीवन, अरे मानसा पहिले तू माणूस बन, अरे मानसा पहिले तू माणूस बन, भले तू मोठा विद्वान बन, ज्ञानी पंडित महान बनला, काय कामाचे जरी का नाही, काय कामाचे जरी का नाही, तुझ्यात माणूस पण रे मानसा, पहिले तू माणूस बन, अरे मानसा पहिले तू माणूस बन. पूर्वीच्या काळात गुरुकुल असायचे, पूर्वीच्या काळात गुरुकुल असायचे आणि राजा रजवाड्यांचे मुलं सुद्धा त्या गुरुकुलात शिकायला जायचे. असाच एक राजा त्याच्या मुलावर प्रचंड त्याचं प्रेम आणि मुलाला सांगितलं, बाळा आता मी तुला गुरुकुलात पाठवणार आहे, तिथून तू सगळं शिकून ये, तिथं सद्गुरू तुला सगळं ज्ञान देतील, न्यायशास्त्र शिकवतील, कसं वागावं, भविष्यात तू युवराज, तू आत्ता युवराज आहेस, भविष्यात तुला राजा व्हायचंय, तुला राज्य कारभार बघायचा आहे, तुला न्याय आणि नीती धर्म या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत, समजल्या पाहिजेत. अर्थशास्त्र तुला समजलं पाहिजे. आपल्या राज्यातली जनता किती गरीब आहे, तिचा आपल्या राज्याचा GDP किती आहे, आपल्या राज्याचा दारिद्र्य रेषेखाली किती लोक आहेत, या सगळ्या गोष्टींची तुला अक्कल आली पाहिजे आणि त्यासाठी तुला सद्गुरूंच्या सानिध्यात गेलं पाहिजे. मोठा जीवावर दगड ठेवून तो राजा त्या मुलाला पाठवतो. मुलगा पण आज्ञाधारक असतो. तो इमानदारीने त्याच्या सद्गुरूची सेवा करतो, इमानदारीने त्याच्या सद्गुरूची सेवा करतो. 12 वर्ष होऊन जातात. आता मुलाचं वय होतं 21 वर्ष आणि मुलगा नवतरुण.
नवतरुण. त्या काळात काही फोटो वगैरे नव्हते. कधीतरी राजा आणि राणी त्याला भेटायला यायचे. मुलाचं शिक्षण व्यवस्थित चालू आहे, पण त्याचं ते तेज आणि त्याचं ते सुडौल शरीर बघून राजा राणीला पण काय झाला, आनंद झाला. आणि त्यांना लवकरच ते वाट पाहत होते की आता त्याची ट्रेनिंग म्हणजे त्याचं शिक्षण कंप्लीट होणार. आणि 12 वर्ष त्या गुरुकुलात राहिल्यानंतर राजा राणी मोठ्या रथात त्या याला घ्यायला आलेत. कुणाला? त्यांच्या राजपुत्राला. युवराज हा भावी सम्राट होता त्या राज्याचा. आणि ते आलेत आणि मस्त छान आज जाणार. आणि त्याचा काय होता, निरोप समारंभ होता, निरोप समारंभ होता. आणि त्यावेळेस सद्गुरूंविषयी प्रचंड आदर असायचा. सद्गुरूंनी जर काही कृती केली किंवा काही त्याच्या मागे नक्कीच काही ना काही काय असायचं, लॉजिक असायचं, लॉजिक. आणि काय केलं असेल सद्गुरूंनी? सद्गुरूंनी काय केलं असेल? राजा राणीला एकदम मस्त तंबू बिंबू उभारलेले, समोर मस्त बसायला जागा केलेली, आणि समोर येशू ख्रिस्ताला कसं क्रूस असतं तसं असं दोन खांब गाडलेले, आणि तिथं त्याच्या त्या सुडौल आणि सुंदर राजकुमाराला, कोवळ्या राजकुमाराला असं बांधून दिलं, असं बांधून दिलं साखळीने. आणि दुसऱ्या एका शिष्याला सांगितलं, घे काय हंटर, कोडे मारतात बघ, आणि सपा सप सपा सप, कुणाच्या समोर? राजा राणीच्या समोर. राजाचा मन पिळवटून गेलं की अरे काय चाललंय, याच्यासाठी मी याला इथं पाठवलेलं आहे माझ्या मुलाला, माझ्या काळजाचा घड, आणि हे काय चाललंय काय. पण त्यावेळेस सद्गुरूंविषयी इतका रिस्पेक्ट होता की राजाने होऊ नये की चू नाही केलं, गुपचूप बसला, गुपचूप बसला. 10 फटके, चाबकाचे 10 फटके राजा राणी समोर मारलेत. आणि मुलगा मात्र विधेय अवस्थित, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी, या भावात होता. हे शरीर म्हणजे मी नाही, माझ्या सद्गुरूंनी काय केलं आहे, कशा करता केलंय, एक प्रश्न सुद्धा विचारला नाही. होऊ नाही का चू नाही केलं. त्याच्या पाठीवर वळ उमटलेले होते, त्याच्या पाठीवर वळ उमटलेले होते. त्याला सोडण्यात आलं, त्याला पुन्हा त्याच्या जागेवर त्याला आसनस्थ व्हायला लावलं. आणि सद्गुरू त्याच्या चेहऱ्याकडे बघत होते. गुरुमाता घरातून लोणी घेऊन आले आणि सद्गुरूंनी स्वतःच्या हातांनी त्याच्या पाठीवर ते लोणी लावलं, स्वतःच्या हातांनी. मोठा मोठा भावनिक प्रसंग होता हा.
सद्गुरूंच्या डोळ्यांतूनही अश्रुपात होत होता आणि त्या राजपुत्राच्या. का केलं असेल असं सद्गुरूंनी? राजाला राहवलं नाही. राजाही ढसाढसा रडत होता, ती राणी ढसाढसा रडत होती. शिष्य मात्र शांत, निर्विकार, काहीच नाही. सद्गुरूंच्या डोळ्यातून अश्रू आणि सद्गुरूंनी त्याला कडकडून मिठी मारली की हा, माझा शिष्य तयार झाला, माझा शिष्य पूर्ण झाला. राजाने विचारलं, गुरुदेव आम्हाला ते काहीच समजलं नाही, तुम्ही असं का केलं? तुम्ही पहिले तर त्याला सगळ्यांच्या समोर 10 चाबकाचे फटके मारले, मारायला लावले आणि नंतर तुम्हीच त्याला लोणी लावतायत, त्याच्या वेदनांवर फुंकर घालतायत आणि तो तर रडत नाहीये, त्याच्या डोळ्यातून अश्रू निघत नाहीत, पण तुम्ही मात्र ढसाढसा रडतायत. काय हे आम्हाला समजत नाहीये. तेव्हा सद्गुरूने सांगितलं, अरे हा युवराज आहे, हा युवराज आहे, हा उद्याचा सम्राट आहे. हा जेव्हा राज्य सिंहासनावर बसेल त्याला अनेक वेळा लोकांना शिक्षा करावी लागेल, त्याला अनेक वेळा लोकांना शिक्षा करावी लागेल. आणि ज्यावेळेस तो एखाद्या व्यक्तीला शिक्षा सांगेल की याला 100 चाबकाचे फटके मारा, तेव्हा याच्याजवळ कमीत कमी 10 फटके खाल्ल्याचा अनुभव पाहिजे. विषय समजला का तुम्हाला? 10 फटके खाल्ल्यानंतर आपल्याला काय वेदना होतात, आपल्या शरीराची काय लाही लाही होते, याची जाणीव, याचा अनुभव प्रत्यक्ष त्याला असला पाहिजे, तर आणि तरच तो त्या समोरच्या व्यक्तीला योग्य शिक्षा देऊ शकेल. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे, असं आहे. आणि हे ट्रेनिंग आहे, हे ट्रेनिंग आहे. जोपर्यंत आपण ही ट्रेनिंग घेत नाही, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार याचं पालन करत नाही, तोपर्यंत आपण धारणा ध्यान आणि समाधीपर्यंत पोहोचू शकत नाही. भले त्या सद्गुरूची किती इच्छा असेल, पण सद्गुरू तुम्हाला लगेच असं उचलून परमात्म्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. सद्गुरू फक्त ऊर्जा देतात, त्या ऊर्जेचा आपण स्वीकार केला पाहिजे. पण सद्गुरू जेव्हा इथं येतात तेव्हा आपण सद्गुरूंना भेटायला तरी येतो का? सद्गुरूंच्या सेवेमध्ये स्वतःला किती रममाण करून घेतो, ह्या गोष्टीचं अनालिसिस आपण स्वतःच केलं पाहिजे. जेव्हा तो बरसतो, जेव्हा तो त्याच्या कृपेचा वर्षाव करतो, तेव्हा त्याच्या कृपेमध्ये स्वतःला भिजवून टाकण्यासाठी आपण सिद्ध असलं पाहिजे. पण सामान्य मनुष्य त्याच्या मनाची छत्री घेतो आणि सद्गुरूच्या कृपेच्या वर्षावात भिजतच नाही, कोरडाच्या कोरडाच राहतो. असं कोरडं राहू नका.
असं कोरडं राहू नका. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, असे सद्गुरू परंपरा आपल्याला लाभलेली आहे. अशा सद्गुरूंचा आविर्भाव आपल्या आयुष्यात झालेला आहे. असे सद्गुरू ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला जागृत करण्याचा प्रयत्न करतायत. आपण मनाच्या छत्र्या मिटून घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्या कृपेच्या वर्षावात चिंब चिंब भिजलं पाहिजे. हे ज्ञान तुम्हाला प्राप्त व्हावं. मी तुमच्या कानात घातलं पण ते तुमच्या अंतकरणात रुजावं, ठसावं, वाढावं. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.